आता पुण्यामध्ये आणि मात्र पुण्यामध्ये नाही, पुण्याचे जे मुख्यतः जे उत्तर भागाचे जे तालुका आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि त्याच्या पलीकडे जाऊन नाशिक आणि अहिल्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. 5 वर्षाआधी असं सांगते की 200 बिबटे होते आणि आता त्याची संख्या 2000 आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तसं काही सांगता येत नाही. आणि त्याच्या अनुषंगाने आपण पाहतोय की मागचे 20 दिवसामध्ये शिरूरचे हे 2-3 गावामध्ये पिंपळखेड आणि त्यांच्यावरच्या गावामध्ये 3 लांबूर गावामध्ये खूप खूप मोठी 3 मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये 2 लहान पोरे त्याची मृत्यू झाली आणि एक आजी होती त्याचीही बिबट्यामुळे मृत्यू झालेली आहे. आणि यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यामध्ये काही उपाययोजना केली होती. 30 सप्टेंबरला एक जुन्नरमध्ये खूप मोठी बैठक झाली होती. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर एक 10 ऑक्टोबरला मीटिंग झाली. त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरला दादाने एक मीटिंग घेतली आणि त्याच्यानंतर 2 बैठक जे आहे ते राज्यस्तरावर झाली होती आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना केली होती. जे लोकांनी सुचवली होती की जे वीज पुरवठा आहे ते सकाळच्या सत्रामध्ये करावं, रात्रीमध्ये करू नये, त्याची अंमलबजावणी आपण सुरुवात केली होती. फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही गोष्टीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की बिबट्याला पकडायला 200 त्याने त्याला पिंजऱ्याची आवश्यकता आहे, ते आम्ही डीपीसीमधून तातडीने उपलब्ध करून दिलं आणि त्यांना डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट खाली हा मान्यता दिली की तुम्ही टेंडर न करता थेट खरेदीने लवकरात लवकर घ्यावं. आणि त्याच्या अनुषंगाने 22 ऑक्टोबरला जेव्हा दुर्दैवी घटना घडली, ज्या दिवशी एका आजीची मृत्यू झाली, त्याच्यानंतर हा लोकांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटने मागच्या 10 दिवसामध्ये 10 बिबटे पण पकडले. मात्र काय की संख्या एवढी जास्त वाढलेली आहे आणि जे आपल्याला पाऊल उचलायचे आहे ते अजून जास्त पटीने उचलण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्या अनुषंगाने परवा जेव्हा रविवारीला हा ज्या घटना घडली त्याच्यानंतर आम्ही तातडीने सर्व अधिकाऱ्याशी बोललो, वरिष्ठ लोकांशी बोललो आणि पहिल्यांदा हा जे बिबट्या आहे त्यांना मारण्याची आम्ही पहिल्यांदा परमिशन घेतली, तो आम्हाला इमिडिएटली मिळाली. आणि काल आमचे सर्व जे शूटर्स आहेत ते पोहोचले होते. आज सकाळी त्यांनी बिबट्याला पकडला पण आहे. मात्र ही सर्व गोष्टी करताना आज सकाळी जेव्हा वन मंत्रिमंडळाची बैठक झाली तेव्हा हा निर्णय घेतला. आमचा हा मत होता की याचा एकच निराकरण आहे की जे मोठी संख्यामध्ये या ठिकाणी जे जास्त बिबटे झालेले आहेत त्यांना जेव्हापर्यंत इकडून पकडून आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजे हाच भागामध्ये परत सोडलं तरी काही उपयोग नाही आहे. त्यांना पकडून जेव्हापर्यंत आपण दुसरे सुरक्षित ठिकाणी जिथून ते बाहेर परत निघू शकत नाही, शिफ्ट करत नाही, तेव्हापर्यंत हा जे मोठा संकट आपल्या समोर आहे त्याच्यापासून आपण आपल्या ग्रामस्थ लोकांना बाहेर काढू शकत नाही. तर त्याच्यासाठी वनतारा आपल्याकडे एक मोठा ऑप्शन आहे ज्या ठिकाणी आपण यांना शिफ्ट करू शकतो. तर आजच्या मीटिंगमध्ये हा निर्णय झाला की जेवढे जास्त आपल्याला आवश्यकता आहे तेवढे सर्व पकडून आणि सर्व जे बिबटे आहे त्यांना वनतारा आणि बाकी ठिकाणी शिफ्ट करायचे आहे. आणि त्यासाठी सकाळची मीटिंगमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही साहित्याची मागणी केली होती. त्याचं म्हणणं होतं की 200 पिंजऱ्याची पेक्षा अजून 500 पिंजऱ्याची आवश्यकता आहे, 700 पिंजरे त्यांनी लागते, किमान एक पिंजरा प्रत्येक गावामध्ये असला पाहिजे. गाड्याची जास्त आवश्यकता आहे, ट्रँक्युलायझर गन असतात त्याची आवश्यकता आहे, 250 कॅमेरा पण आवश्यकता आहे जेणेकरून त्याची स्पॉटिंग करून आपण त्यांना पकडू शकतो. आणि मनुष्यबळसुद्धा जास्त वाढवण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्यासाठी त्याने जवळपास 11.25 कोटीची एक डिमांड आम्हाला आज सकाळी केली आहे. आणि मी या ठिकाणी येण्याच्या आधी आदरणीय DCM सरांची परमिशन घेऊन आज सकाळीच ते 11.25 कोटी रुपये मंजूर करून पण दिलेले आणि त्यांना सांगितलं आहे की तुम्ही थेट याची खरेदी करावा. याच्यामध्ये जे इलेक्शन आहे, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, त्याची काही बाधा येणार नाही. त्याच्याबद्दल जे नियम आहे त्याच्यामध्ये जर स्पेशल परमिशनची आवश्यकता लागली तर आम्ही आयोगाकडून घेऊ, कारण हा विषय जे आहे ते डिझास्टर खालचा आहे आणि याच्यामध्ये आपत्ती खालचं असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची परमिशन याच्यामध्ये मिळू शकते. याच्यासाठी अजून दोन गोष्टी महत्त्वाची आज सकाळच्या मीटिंगमध्ये ठरलेली आहे की शासनाकडे आपण केंद्र शासनाकडे नसबंदी हा स्टरलायझेशन करण्याचा प्रपोजल शासनाकडे पाठवला, केंद्र शासनाकडे. आणि दुसरा आज एक प्रपोजल अजून पाठवण्याचा निर्णय घेतला की ह्या जनावराला शेड्यूल 1 मधून काढून शेड्यूल 2 मध्ये टाकण्याचा सुद्धा आपण प्रस्ताव पाठवू, कारण हा एक युनिक सिच्युएशन आहे जे जगाभरात कुठेच नाही आहे. म्हणजे एवढे जास्त संख्येने एकाच ठिकाणी बिबटे, बाकी आम्ही सर्व अभ्यास केला तर कुठेच नाही आहे. आणि ते सुद्धा शेतामध्ये, बाकी जंगलात असतात, ते शेतामध्ये आहे. तर इथून यांना बाहेर काढण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की थोडे पाव जे आहे आपण जे आधी उचलले आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठे पाव उचलण्याची आवश्यकता आहे. हे सर्व निर्णय झालेले आहे. काल माझा CM sir, deputy CM सरांशी पण बोलणं झाला होता. आज याच्याबद्दल मीटिंग झाली, कॅबिनेटमध्ये सुद्धा याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. त्याचे निर्णय वरिष्ठ स्तराद्वारे मीडियाला सांगितले जातील. पण या ठिकाणी आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने आमच्याकडे जे काही मागणी केली होती ते सर्व मागणी आम्ही आजच त्यांना पूर्ण करून दिलेली आहे. आता त्याचा खूप मोठा काम त्यांना करावं लागणार आहे की लवकरात त्याचं काम चालू करून आता 10 पकडले तर 10 आधी पाठवा आणि मग प्रत्येक आठवड्याला तुमचं टार्गेट वाढवून आणि हा रिझल्ट जे आहे आपल्याला तत्काल द्यावं लागणार आहे. कारण काय की पुढची घटना कधी होऊ शकते त्याच्यावर आपला कंट्रोल नाही आहे आणि ते कंट्रोल तेव्हापर्यंत आपण आणू शकत नाही जेव्हापर्यंत इथे जे पॉप्युलेशन आहे ते आपण कंट्रोलमध्ये बिबट्याचे आणत नाही. आणि त्याच्यासाठी प्रशासनाच्या वतीने आणि शासनाच्या वतीने सर्वांच्या वतीने सर्व जे गोष्टी करणे आवश्यक आहे ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत.
बिबट मानव संघर्ष जो आहे तिकडे बिबट मानव संघर्ष आहे, मात्र मुळात वन खात्याचा आणि इथल्या लोकांचा संघर्ष आहे हा पाहायला मिळतो, तो कुठे आपण संपू शकतो?
या वन विभागात काम केलेलं आहे.
हा, आज जेव्हा मी चर्चा केली, मी आधी 25 ऑक्टोबरला सुद्धा हा भागामध्ये एकदा येऊन गेलो होतो, तेव्हाही मला हा जाणवला की लोकांमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला घेऊन एक अविश्वासची भावना आहे आणि ते अविश्वासची भावना सुद्धा काढण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट लोकांना हा सांगितलं आहे की आता जे आपण स्पेशल टास्क फोर्स सर्व फॉरेस्ट डिपार्टमेंटची स्थापित करतो आणि ते सर्कल निहाय करायची आहे, ते सर्व टास्क फोर्सची बैठक ग्रामसभा बोलवून आणि त्याचा एकत्रित घेतली पाहिजे. त्याचे आपले दोन उद्देश साध्य होतील की जे एक अविश्वास आहे, जे एक संवादचा अभाव आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आणि ग्रामस्थामध्ये, तोही संपतील. आणि याच्याशिवाय जे आपण उपाययोजना करतो, जे मी आज काही लोकांना सांगितली मीडियाद्वारे बाकी लोकांपर्यंत पोहोचतील, पण शेवटच्या ग्रामस्थापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी त्या ग्रामसभामध्ये आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी जर एकदा व्यवस्थित माहिती दिली की ते काय पाव उचलते, तर लोकांनाही समाधान होईल की शासन जे आहे ते काम करत आहेत आणि त्या काम करताना लोकांनी सुद्धा मदत केली पाहिजे. तर आपण एकत्रित येऊन, जसं मी नेहमी सांगतो की मी या ठिकाणी आधी पण काम केलं आहे, कोविडच्या काळात आपण एकत्रित येऊन त्यांना मात केला होता, तर या ठिकाणच्या लोकांमध्ये तेवढी ताकद आहे की शासनासोबत मिळून ते या संकटला सुद्धा मात करू शकतात आणि आपण करणार पण आहे.
किती बिबटे पाठवणार?
सर, आजच्या निर्णयामध्ये किती बिबटे वनतारामध्ये पाठवले जाणार?
किती बिबटे पाठवले जाणार आहेत?
देखो, मी हेच आमचे याच्यामध्ये सांगितलं की आपल्याला संख्या ठेवायची नाही टार्गेट. आपला उद्देश आहे, कारण काय आहे की संख्या किती आहे, ते 1500 आहे, 2000 आहे, ते आपल्याला माहिती नाही. आज मी या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्याशी बोलतोय, आधी मी जेव्हा आलो होतो तेव्हा आपण बोलत होतो, प्रत्येक शेतकरी, एक शेतकरी असा भेटला नाही ज्याने सांगितलं नाही की मी बिबट्या बघितला नाही. म्हणजे जवळपास सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी बिबट्या बघितला आहे. तर आपला संख्या देऊन चालणार नाही, आपला टार्गेट असा आहे की जे साहित्य आपण दिलेलं आहे त्या सर्व साहित्याचा वापर करून जेवढे आपल्याला पकडायचे ते सर्व पाठवायचे.
सर,
खरं तर मोठी संख्या आहे, मात्र मोठी संख्या
आणि त्यासाठी
56 जणांचे बळी गेलेले आहेत सर. आज शेत शिवारात घरं आहेत, मुलं शाळेत जात आहेत, या मुलांना बिबट्या टार्गेट करतोय. प्रशासनाची जबाबदारी आहे. हे जे उपाय आहेत हे दीर्घकाळात होणार आहे, मात्र आत्ता तात्पुरते संरक्षण काय या मुलांना?
देखो, हे जे आपण म्हणतो ना की दीर्घकाल, जे नसबंदीचा जे उपाययोजना आहे ते दीर्घकालाची आहे, पण जे शिफ्ट करण्याची जे कारवाई आहे ते दीर्घकालाची नाही, ते आपल्याला तातडीने करायची आहे.
पण तो केंद्राकडे प्रस्ताव पाठवला, त्याला
ती
नाही, आपल्याला शिफ्ट करण्यासाठी जे नसबंदीचा याला
परवानगी कधीपर्यंत मिळेल? नाही, शिफ्टिंगचा 1 तारीखचा
वनतारामध्ये शिफ्टिंगचा
शिफ्ट करण्याचा जे आहे ना ते ब्युरोक्रेटिक डिसिजन असतो, त्याचे काही परमिशन आम्हाला ऑलरेडी आज मिळालेली आहे आणि काही परमिशन तिथे जे वरिष्ठ अधिकारी आहे ते महाराष्ट्राचेच आहे, तर ते आपल्याला या जेव्हा जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा तेव्हा मान्यता मिळून जातील.
शिफ्ट.
कारण ह्या गोष्टीचा जे सिरियसनेस आहे त्याचा केंद्रापर्यंत पोहोचलेला आहे. तर आपल्याला असं होणार नाही की आपण आज प्रपोजल पाठवलं आणि ते महिन्यासाठी तिथे पेंडिंग आहे. त्याचे जेव्हा पाठवलं ते 2 दिवसाचे, 2-3 दिवसाच्या आत, आठवड्याच्या आत आपल्याला त्याची परमिशन मिळेल.
सर, परिस्थिती गंभीर आहे आणि वन विभागाकडे मनुष्यबळ कमी आहे,
तर तुम्ही खरं तर निधी मंजूर केला तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये, मात्र या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्या आहेत आणि वन विभागाकडे कर्मचारी संख्या सुद्धा कमी आहे, तर तुम्ही कसं काय?
त्यामुळे संरक्षण नाहीये नागरिकांना.
नाही, आता काय आहे की जे आमच्याकडे 11.25 कोटीची मागणी केली आहे त्याच्यामध्ये जवळपास 150 मनुष्यबलासाठी सुद्धा त्यांनी याच्यामध्ये मागणी केली आणि ते सुद्धा आम्ही मंजूर करून दिलेली हे गोष्टी आहे. आणि दुसरी गोष्टी आज आम्ही मीटिंगमध्ये सुद्धा रिक्वेस्ट केली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काम करणारे जे वन विभागाचे काही लोक आहे त्यांना काही दिवसासाठी यांना पकडण्यासाठी काही लोकांना इकडे जर शिफ्ट केले तर इकडचं जे मनुष्यबल आहे त्याला अजून शक्ती मिळेल. प्लस आपलं जसं पुण्याच्या जे फॉरेस्ट आहे ते वेगळं आहे, तर त्याचेही काही लोक आम्ही या भागामध्ये शिफ्ट करतो. आणि मनुष्यबळ असो किंवा इन्स्ट्रुमेंट असो, इक्विपमेंट असो, पिंजरा असो, गाड्या असो ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, गन असो, कुठल्याही गोष्टीची कमतरता शासन आता कमी पडून देणार नाही.
तर तुम्ही आता पाहिलं रस्त्यावरून येताना रस्ते अतिशय खराब आहेत.
नवीन मनुष्यबळ भरणार आहे सर, पण मात्र जे काय जुने मनुष्यबळ आहे त्याचे अजून जे रेस्क्यू टीम मध्ये लोक आहेत त्यांचे 7-7, 8-8 महिने पगार नाही, अशी परिस्थिती आहे जुन्या लोकांचीच. तर नवीन मनुष्यबळ कुठनं भरणार?
नाही नाही नाही, नवीन मनुष्यबळ नाही भरायचे आपल्याला, त्यांना कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर घ्यायचे आणि त्यासाठी जे काही पैसे हा त्याच्याबद्दल सुद्धा आज आम्ही मंजूर केलेले आहे.
पण त्याच लोकांचे पगार नाही येत आज.
त्याच्यामध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला मागणी केली होती ते सर्वांची मागणी आम्ही पूर्ण केलेली आहे. अजूनही जर कमी पडला तर मी तुम्हाला शासनाची आजची मीटिंग झाली त्याच्यामध्ये सांगतो की निधीचा कुठल्याही प्रकारचा, ते मनुष्यबळासाठी असो कोणासाठी असो, निधीचा अभाव याच्या पुढे कुठल्याही प्रकारचा राहणार नाही.
हल्ले झाल्यानंतर जे नुकसान होतंय या नुकसानीत शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं, म्हणजे पुरावे मागितले जातात, अशा सगळ्या
शेतरस्ते, शिवपाना रस्ते होणं गरजेचं आहे सर.
पैसे मागले जातात.
गोष्टी, पैसे मागितले जात आहेत. सगळ्या गोष्टी आंदोलनाच्या वेळेस नागरिकांनी स्पष्ट मांडलेल्या आहेत.
नाही देखो, एक गोष्टी आम्ही क्लिअर करतो, एक गोष्ट आम्ही क्लिअर करतो की असा हा खूप म्हणजे हा गोष्टी असो किंवा नॉर्मल परिस्थिती असो, अशा प्रकारची घटना घडत असेल तर खूप चुकीची आहे आणि हा तर फार सेन्सिटिव्ह विषय आहे.
रुग्णवाहिका असेल.
अशा पद्धतीचा जे कोणी करत असेल त्याच्यावर शासनाने खूप कडक कारवाई करतील आणि एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो की ह्या गोष्टीची जाणीव आता आम्हाला ज्या पद्धतीने झाली आणि शासनाने ज्या पद्धतीने याची दखल घेतलेली आहे, अशा प्रकारची हिंमत याच्या पुढे कोणी करू शकणार नाही.
आंदोलकांवरती
ग्रामस्थांशी चर्चा करत
कारवाई
सर,
असताना
होतील.
यातून आत
सरकारी नोकरीची मागणी खरं तर ग्रामस्थांनी केलेली आहे. नातेवाईकांना सरकारी नोकरी द्या असं म्हटलंय. काय एकंदरीत तुमची त्यावर?
देखो, याच्यामध्ये नोकरीसाठी सुद्धा मागणी केली आणि अजून काही मागणी लोकांनी लेखी स्वरूपात काल सुद्धा आम्हाला दिली होती. CCFला काल 11 पॉईंट त्यांनी दिले होते. त्याच्यामध्ये काही निर्णय जे आहेत ते जिल्हा स्तरावर होणे आवश्यक आहे, त्याचे निर्णय आम्ही कालच घेतलेले आहे. आणि काही निर्णय जे आहेत जसे नोकरीचा विषय, बाकी विषय आहे, ते राज्यस्तरावर होणे आवश्यक आहे. तर मी आज हे सांगितलं की याच्याशिवाय अजून काही विषय असेल तर एकत्रित करून आम्ही शासनाला पाठवू आणि शासन त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह विचार करेल.
समोर बघा sir, camera please.
पुढचे बळी होणार नाही याची खात्री कशी देणार प्रशासन?
आंदोलकांवरती गुन्हे दाखल होणार असं सुद्धा म्हटलेलं आहे.
देखो, हे खूप महत्वाचं आहे,
आंदोलकांवरती
Sir, camera please.
हा खूप महत्वाचा आहे की आता पुढची अशा प्रकारची घटना होऊ नये त्यासाठी काय केलं पाहिजे. तर त्यासाठी माझा एकदम स्पष्ट मत आहे की त्याचा एकमेव पर्याय आहे की फॉरेस्ट डिपार्टमेंटला जे काही
Hello.
जे काही आतमध्ये गेले.
साधन सामग्री पाहिजे, साधन पाहिजे, ते त्यांना तातडीने उपलब्ध करून देणे, जे टप्पा आज आपण पूर्ण केला.
बाईट चालू आहे.
आणि पुढचा टप्पा आहे तातडीने करणे की इथून जेवढे लवकर जेवढे जास्त शिफ्ट करता येते तेवढे लवकर तेवढे शिफ्ट करून घेणे. कारण हा जे एक जनावर आहे त्यांना कंट्रोल करणे तसा अवघड आहे. त्यांना कंट्रोल आपण एकच गोष्टीमुळे करू शकतो की त्यांना या ठिकाणी कडून पाठवायचे, त्या ठिकाणी त्यांना सेफ ठेवायचे आणि त्या
गुन्हा दाखल
पहिला हा घेऊ.
ठिकाणी त्याच्या पुढचा जे जीवन आहे त्या ठिकाणी असतो.
बिबट्याचं काय करणार सर?
चलो
पकडलेल्या बिबट्याचं काय करणार आता?
अच्छा, आज जो बिबट्या पकडलाय
अच्छा, ग्रामस्थ तो बिबट्या वन विभागाच्या ताब्यात देण्यास तयार नाहीत. तुम्ही जो आदेश दिलेत ठार मारण्याचे, त्याला ठार मारण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करतायत.
त्याला इथेच मारा आमच्या समोर.
देखो, जे निर्णय झाला आहे ना ठार मारण्याचा, जे नरभक्षी बिबटा होता त्यांना जे ठार मारण्याचा निर्णय झाला आहे त्याची अंमलबजावणी थोडे वेळेमध्ये तुम्हाला दिसून जाते.
नाही, या बिबट्याचं काय करणार?
पण गुन्हे दाखल होणार का त्यांचं काय?
या बिबट्याचं नागर
आंदोलकांवरती गुन्हे दाखल होणार का?
मी तुम्हाला सांगतो, नरभक्षी जो होता, ज्याने काल त्या दुर्घटनामध्ये जो होता त्यांना ठार मारण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी
हल्ला केला.
या बिबट्याचं काय?
होऊन जाते.
या बिबट्याचं काय?
देखो, परत सांगतो की हा जे बिबट्या आहे तो तोच आहे का, त्याच्याबद्दल शासन हे चेक करते आणि त्याच्या अनुषंगाने पोलीस डिपार्टमेंट करतील.
सर, गुन्हे दाखल होणार का?
हे बघा, मी तुम्हाला परत सांगतो, पहिल्यांदा मारण्याची परमिशन मिळाली आहे, म्हणजे आपण खूप पुढचा पाव उचललेला आहे.
करमाळ्यानंतर पहिला.
त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला खूप गोष्टीत नंतर उत्तर द्यावं लागणार आहे. पण आम्ही आज हा विचार केला की आपल्यासाठी हा महत्त्वाचा आहे की लोकांमध्ये जे भयाचं वातावरण निर्माण झालं आहे त्याच्यामधून बाहेर पडण्यासाठी हा महत्त्वाचा आहे की आपण ह्याला मारण्याचा निर्णय जिथून आपल्याला मान्यता पाहिजे ते घेऊ. आणि ते रविवारच्या दिवशी आम्ही 3 तासाच्या आत घेतली आणि त्याच्यामधून हे सर्व गोष्टी आपल्या पुढे निघाली. आणि आपला हाच उद्देश आहे की सर्व लोकांचा, इकडचे सर्व लोकप्रतिनिधीचा सुद्धा कालपासून आमच्या सर्वांसोबत बोलणं झालं चालू आहे की हा संकटापासून बाहेर पडण्यासाठी लोकांमध्ये जे एक भयाचं वातावरण आहे ते कमी करण्यासाठी जे नरभक्षी आहे त्यांना मारणे आवश्यक आहे, त्यांना आपण परमिशन दिली, त्याची अंमलबजावणी होतील आणि बाकीयांना शिफ्ट करणे हे आपण
सर, एक मिनिट, एक मिनिट
जे आंदोलन झालं, या आंदोलकांवरती आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया कुठेतरी सुरू होताना दिसते. प्रशासन.
देखो, ह्या गोष्टीला घेऊन प्रशासन खूप सेन्सिटिव्ह आहे, ठीक आहे, खूप सेन्सिटिव्हली याच्याबद्दल विचार करते आणि तुम्हाला सांगतो की हा असा काही नाही आहे की आम्ही कोणाच्यावर काही एहसान करतो, हे आमचं काम आहे म्हणून करतो. आणि सेन्सिटिव्हिटी बघताना कोणता पाव उचलला पाहिजे ते शासनाला सर्व जाणीव असते आणि प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह प्रमाणे विचार केला जातो. त्याच पद्धतीने जो तुमचा प्रश्न आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्याच पद्धतीने पॉझिटिव्ह विचार केला जातो आहे. आणि हा सेन्सिटिव्ह विषय आहे. आमचा आत्ताचा उद्देश हा नाही आहे की कोणाच्यावर कारवाई करायची, आमचा उद्देश आहे की या संकटापासून कसं बाहेर पडायचे त्या पद्धतीने आम्ही काम करतो आणि आमचा संपूर्ण लक्ष आता त्याच गोष्टीवर आहे.
लास्ट.